नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सुपरवायझर या पदासंदर्भाचा आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज पाहत आहोत, जे की तुम्हाला ऐंशी गुणासाठी जो तुमचा तांत्रिकचा भाग आहे त्यामध्ये तुम्हाला योजना असतील, त्यानंतर कायदे असतील, त्यानंतर पोषण अभियान असेल, त्यानंतर संगणक असेल, या घटकावरची तुम्हाला या ठिकाणी परिपूर्ण तयारी करायची आहे. याच घटकावर आपण लेक्चर सिरीज सुरुवात केली. एकूण पंधरा लेक्चर आपण यापूर्वी अपलोड केले. त्या लेक्चरच्या माध्यमातून काही महत्त्वपूर्ण योजना आणि सर्व कायदे कव्हर केले. ते सर्व तुम्ही पंधरा लेक्चर पाहू शकता. पंधरा लेक्चर पाहण्यासाठी तुम्हाला सेपरेट प्लेलिस्ट आहे. अंगणवाडी मुख्यसेविका आय बटनला तुम्हाला लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी हे लेक्चर संपल्यानंतर सर्व लेक्चर पाहू शकता. हे सोळा नंबरचे लेक्चर असेल. या सोळा नंबरच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत बालकासंदर्भातील महत्त्वपूर्ण दिनविशेष. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये दिनविशेषसुद्धा विचारले जातात, जे की फक्त बालक संदर्भात असतील, म्हणजे महिला रिलेटेड असतील किंवा आरोग्यासंदर्भात असतील. ते सर्व दिनविशेष आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या पहिल्या लेक्चरच्या याच लेक्चरच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहेत. महत्त्वपूर्ण लेक्चर असेल. या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून एक ते दोन प्रश्न शंभर टक्के येतो, त्यामुळे तुम्ही हे लेक्चर शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं, अजूनपर्यंत चॅनलला जर लाईक केलं नसेल या लेक्चरला तर लाईक करा. या लेक्चरसुद्धा आपण शंभरचं टार्गेट ठेवूया. शंभर लाईक या ठिकाणी जर आपण मिळाले तर आपल्याला लवकरचा नंतरचा जर व्हिडिओ असेल तर लवकर लवकर या ठिकाणी आपण अपलोड करणार आहे. त्यामुळं या लेक्चरचं याची काही लाईकचं टार्गेट असेल तर शंभरचं टार्गेट असेल. आणि तुमच्यासाठी लास्ट लेक्चरच्या माध्यमातून आपण पंधरावर जे लेक्चर घेतलं त्या लेक्चरमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण योजना घेतली होती. तर त्या योजनेच्या अंतर्गत एक तुमच्यासाठी प्रश्न असेल, वंदे मातरम दिन केव्हा साजरा केला जातो? आपण दिनविशेष पाहतच आहोत, तर वंदे मातरम दिन हा केव्हा साजरा केला जातो, दिन केव्हा साजरा केला जातो याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. परत एकदा प्रश्न रिपीट करतोय, वंदे मातरम दिवस दर महिन्याच्या कोणत्या तारखेला साजरा केला जातो? कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून उत्तर सांगणं गरजेचं आहे. तर लेक्चरला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य बालिका दिन केव्हा साजरा केला जातो किंवा कधी साजरा केला जातो? महाराष्ट्र राज्य बालिका दिन तीन जानेवारी, चार जानेवारी, तीन फेब्रुवारी, चार फेब्रुवारी. तर याचं योग्य उत्तर असेल महाराष्ट्र राज्य बालिका दिन हा दिवस तीन जानेवारी रोजी साजरा केला जातो. तर तीन जानेवारी रोजी का साजरा केला जातो? तर कारण कारण का की सावित्रीबाई फुले यांचा जयंती दिवस हा महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. आणि महाराष्ट्रामध्ये तीन जानेवारी हा दिवस महिला शिक्षण दिन म्हणून सुद्धा सुद्धा साजरा केला जातो. हे दोन्ही तुम्ही पॉईंट लक्षात ठेवा. पहिला आहे महाराष्ट्र राज्य बालिका दिन तीन जानेवारी का केला जातो, तर सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे आणि तीन जानेवारी हाच दिवस महाराष्ट्रामध्ये महिला शिक्षण दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी प्रश्न आपण डिस्कस करणार आहेत. जर तुम्ही अजूनपर्यंत अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी लागणारा जे काही तांत्रिक डायरी आहे ऐंशी गुणासाठीची, जर ते तुम्ही परचेस केलं असेल तर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घर बसल्या परचेस करू शकता. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने हे पुस्तक मागवू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून एकात्मिक बालविकास सेवा योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक हा सर्व घटक तुमचा या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. कोणत्यातील कोणत्याही बुक डेपोवर तुम्हाला हे पुस्तक परचेस करता येईल. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, राष्ट्रीय बालिका दिवस केव्हा साजरा केला जातो? आपण पाहिला होता प्रश्न राज्य बालिका दिवस तीन जानेवारी. त्यानंतर राष्ट्रीय बालिका दिवस केव्हा साजरा केला जातो? आठ जानेवारी, चोवीस फेब्रुवारी, चोवीस जानेवारी, आठ फेब्रुवारी. तर याचं योग्य उत्तर असेल राष्ट्रीय बालिका दिवस हे चोवीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. तर कारण का आहे, तर इंदिरा गांधी चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्टला पहिल्या भारताच्या पंतप्रधान झाली, म्हणजे पहिली महिला भारताची पंतप्रधान ही चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्टला झाली. या निमित्तानं दोन हजार नऊपासून देशामध्ये राष्ट्रीय बालिका दिवस हा दिवस चोवीस जानेवारीपासून साजरा केला जातो. हा सुद्धा तुम्हाला पॉईंट महत्त्वपूर्ण असणं गरजेचं आहे. राष्ट्रीय बालिका दिवस चोवीस जानेवारी, राज्य बालिका दिवस तीन जानेवारी, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस, महाराष्ट्रातील जी काही महिला शिक्षण दिन आहे ते तीन जानेवारी म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर राष्ट्रीय बालिका दिवस चोवीस जानेवारी दोन हजार नऊपासून साजरा केला जातो. कारण का तर इंदिरा गांधी चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्टला भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान झाला, यामुळे या कारणाने हे दिवस साजरा केला जातो. त्यानंतर तिसरा प्रश्न, जागतिक बालिका दिवस केव्हा साजरा केला जातो? आपण स्टेट पाहिलं, सेंटर पाहिलं, त्यानंतर वर्ल्ड म्हणजे जागतिक. तर या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे जागतिक बालिका दिवस केव्हा साजरा केला जातो? तर जागतिक बालिका दिवस हा दिवस अकरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. दरवर्षी अकरा ऑक्टोबरला जागतिक बालिका दिवस साजरा केला जातो. परत एकदा आपण रिव्हिजन करूया. जागतिक बालिका दिवस अकरा ऑक्टोबर, राष्ट्रीय बालिका दिवस चोवीस जानेवारी, महाराष्ट्र राज्य बालिका दिवस तीन जानेवारी. अशा प्रकारे हे तिन्ही महत्त्वपूर्ण बालिका दिवस तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथा प्रश्न या ठिकाणी पहा, जागतिक बाल कामगार विरोधी दिवस केव्हा साजरा केला जातो? जागतिक बाल कामगार बाल कामगार प्रतिबंधक जो कायदा आहे तर त्या कायद्यावर आपण डिटेल्समध्ये एक लेक्चर घेतलं आहे, ते सर्व तुम्ही लेक्चर पाहू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर लेक्चर आवडत असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. या लेक्चरचं जे आपलं टार्गेट असेल शंभरचं लाईक आहे, शंभर लाईक लवकर लवकर कंप्लीट करा. आणि सर्वात महत्त्वाचं, जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे काही रेग्युलर व्हिडिओ असतील तर रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी येत राहतील. जागतिक बाल कामगार दिवस केव्हा साजरा केला जातो?
सतरा जून, अठरा जून, बारा जून, नऊ जून यापैकी बारा जून हा दिवस जागतिक बालकामगार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो. बालकामगार कायदा एकोणीसशे शहाऐंशीचा चौदा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु अठरा वर्ष पूर्ण न केलेल्या किशोरवयीन गटाला या ठिकाणी बालकामगार संदर्भात या ठिकाणी वयोगट तुम्ही त्या ठिकाणी समजू शकता. जर तुम्ही कायद्याचा अभ्यास केला तर किंवा पाय-, कायदा जर तुम्ही वाचला असेल किंवा आपलं लेक्चर पाहिलं असेल तर तुम्हाला डिटेल्समध्ये समजून येईल. अजूनपर्यंत जर तुम्ही आपले Digital J K हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड केलं असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा. आज आपला कोर्स म्हणजेच अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच लॉन्च होणार आहे. एकशे नव्याण्णव रुपये प्राईज आहे, पण आज आपण ऑफर देणार आहे, त्यामुळे तुम्हाला ऑफरमध्ये कमीमध्ये सुद्धा या ठिकाणी हा कोर्स मिळणार आहे. या कोर्सच्या माध्यमातून एकात्मिक बालविकास सेवा योजना, कायदा, पोषण अभियान आणि संगणक या सर्व घटकाची परिपूर्ण तयारी तुमची आपल्या या कोर्सच्या माध्यमातून होणार आहे. लेक्चरसुद्धा असतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला प्रॅक्टिससाठी ऑनलाईन पद्धतीने प्रॅक्टिस करण्यासाठी क्वेश्चन बँक असेल. प्रत्येक घटकावर म्हणजे वे-, योजनावरचा वेगळा भाग असेल, कायद्यावरचा वेगळा वेगळा भाग असेल, संगणकवरचे वेगळे प्रश्न असतील, त्यानंतर पोषण अभियानावरचे प्रश्न वेगळे असतील. अशा प्रकारे तुम्ही ऐंशी गुणाची तयारी या कोर्सच्या माध्यमातून करू शकता. जर तुम्ही कोणताही क्लास जॉईन केला असेल, कोणताही बुक रेफर करत असेल, जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर हा प्रश्नसंच आपला बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला Digital J K play store application download करायचं आहे. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. हा व्हॉट्सअपचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. तर या ठिकाणी पाचवा प्रश्न पहा, राष्ट्रीय बाल दिवस केव्हा साजरा केला जातो? तर राष्ट्रीय बाल दिवस हा चौदा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. यावर्षीसुद्धा चौदा नोव्हेंबरला राष्ट्रीय बाल दिवस साजरा करण्यात आलेला आहे. त्यानंतर जागतिक बाल दिवस केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय आपण पाहिलं चौदा नोव्हेंबर. त्यानंतर जागतिक बाल दिवस केव्हा साजरा केला जातो? तर जागतिक बाल दिवस हा वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. जागतिक बाल दिवस हा वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. प्रत्येक तारीख तुम्ही जागतिक लक्षात ठेवा, त्यानंतर राष्ट्रीय लक्षात ठेवा, त्यानंतर जर राज्याचा असेल तर राज्याचं लक्षात ठेवा, म्हणजे तुमचा परीक्षेमध्ये कन्फ्यूज होणार नाही. त्यानंतर जागतिक बालकामगार प्रतिबंधक दिवस, परत हा प्रश्न रिपीट झाला आहे. तर बारा जून रोजी या ठिकाणी जागतिक बालकामगार प्रतिदिन या ठिकाणी साजरा केला जातो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे सातवा, राष्ट्रीय पोषण सप्ताह, नॅशनल न्यूट्रिशन वीक भारतात कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? तुमच्यासाठी म्हणजे अंगणवाडी सुपरवायझरसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. राष्ट्रीय पोषण सप्ताह कोणत्या महिन्यामध्ये साजरा केला जातो? तर दरवर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये राष्ट्रीय पोषण सप्ताह या ठिकाणी महिना साजरा केला जातो. त्यानंतर जागतिक माता दिवस केव्हा साजरा केला जातो? वर्ल्ड मदर्स डे सामान्यतः कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? तर मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी या ठिकाणी भारतामध्ये जागतिक माता दिवस साजरा केला जातो मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी. त्यानंतर नवा प्रश्न पहा, राष्ट्रीय नवीन जन्म व बालक हप्ता नॅशनल न्यू बॉर्न वीक भारतात कोणत्या तारखेला साजरा केला जातो? I am P प्रश्न आहे, तुमच्यासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. राष्ट्रीय नवीन जन्म व बालक हप्ता केव्हा साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर असेल पंधरा ते एकवीस नोव्हेंबर रोजी या ठिकाणी हा दिवस किंवा हा सप्ताह या ठिकाणी साजरा केला जातो. त्यानंतर दहावा प्रश्न पहा, जागतिक अर्भक स्तनपान सप्ताह जागतिक अर्भक सप्ताह स्तनपान सप्ताह कोणत्या तारखांना साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर असेल एक ते सात ऑगस्ट हा जो सप्ताह असेल तर हा सप्ताह जागतिक अर्भक स्तनपान सप्ताह म्हणून महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये साजरा केला जातो आणि पूर्ण देशामध्ये सुद्धा हा जागतिक अर्ध अर्भक स्तनपान सप्ताह म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय आहे, जागतिक नाही. तर राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस केव्हा साजरा केला जातो? नॅशनल सेफ मदरहूड डे भारतात कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर असेल अकरा एप्रिलला हा दिवस साजरा केला जातो. राष्ट्रीय म्हणजे भारतामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, जागतिक कौशल्य दिवस केव्हा साजरा केला जातो? वर्ल्ड यूथ स्किल डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पंधरा जुलै, बारा जुलै, त्यानंतर बारा जून, एकवीस सप्टेंबर की एक मे? तर याचं योग्य उत्तर असेल पंधरा जुलै रोजी हा दिवस साजरा केला जातो. म्हणजे जागतिक कौशल्य दिवस हा पंधरा जुलै रोजी दरवर्षी साजरा केला जातो. संपूर्ण भारतामध्ये सुद्धा साजरा केला जातो, पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर तेरावा प्रश्न आहे, राष्ट्रीय बाल संरक्षण दिवस नॅशनल चाइल्ड प्रोटेक्शन डे केव्हा साजरा केला जातो भारतामध्ये? तर याचं योग्य उत्तर असेल चार जून हा दिवस, चार जून हा दिवस राष्ट्रीय बाल संरक्षण दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जून. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा चौदावा, जागतिक अपंगत्व बालक दिवस International Day of Person with Disabilities हा दिवस भारतात कोणत्या दिवशी किंवा जगामध्ये कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तीन डिसेंबर हा दिवस जागतिक अपंगत्व बालक दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, जागतिक कुटुंब दिन म्हणून केव्हा साजरा केला जातो? कोणत्या दिवशी साजरा केला जातो जागतिक कुटुंब दिन? एक जून, पंधरा मे, दहा एप्रिल. तर याचं योग्य उत्तर असेल पंधरा मे हा दिवस जागतिक कुटुंब दिवस म्हणून साजरा केला जातो, पंधरा मे. सर्व महत्त्वपूर्ण दिवस आहेत, यावर शंभर टक्के तुम्हाला परीक्षेमध्ये एक ते दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही हे सर्व पाठ करा आणि किंवा एका नोटबुकवर हे जर सर्व नोट डाऊन जर केलं तर तुम्हाला रिव्हिजनसाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यानंतर सोळावा प्रश्न, राष्ट्रीय सुरक्षित गर्भपात दिवस राष्ट्रीय सुरक्षित गर्भपात दिवस कोणत्या दिवशी भारतामध्ये साजरा केला जातो? तर अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस राष्ट्रीय सुरक्षित गर्भपात दिवस भारतामध्ये साजरा केला जातो. सतरावा प्रश्न आहे, जागतिक बाल दिनदर्शिका आठवडा, जागतिक दिनदर्शिका बाल दिनदर्शिका आठवडा कोणत्या महिन्यामध्ये साजरा केला जातो? तर एप्रिल महिन्यामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर अठरावा प्रश्न आहे, राष्ट्रीय प्रतिजैविक जागरूकता सप्ताह कोणत्या महिन्यामध्ये साजरा केला जातो? राष्ट्रीय प्रश्न विचारले, जागतिक नाही, तर राष्ट्रीय प्रतिजैविक जागरूकता सप्ताह हा नोव्हेंबर महिन्यामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर एकोणीसवा प्रश्न आहे, जागतिक मानसिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर दहा ऑक्टोबर हा दिवस जागतिक मानसिक आरोग्य दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर वीसवा प्रश्न आहे, जागतिक बालपोषण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक बालपोषण दिवस हा एक जून रोजी साजरा केला जातो. अशा महत्त्वपूर्ण आपण एकूण वीस महत्त्वपूर्ण दिवसाची चर्चा केली. सर्व हे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे, रिव्हिजन करा, तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर दुसरी एक सर्वात महत्त्वपूर्ण योजना आहे तो म्हण ती म्हणजे अमृत आहार योजना. याविषयी सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे ही योजना आपण समजून घेऊया. अमृत बहा आहार योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? तर अमृत आहार योजनेची सुरुवात ही एक डिसेंबर दोन हजार पंधराला एक डिसेंबर दोन हजार पंधराला अमृत आहार या योजनेची सुरुवात करण्यात आली. तारीख तुम्ही लक्षात ठेवा, अमृत आहार योजना एक डिसेंबर दोन हजार पंधरा. तर या योजनेला कोणत्या शास्त्रज्ञाचे नाव दिलेलं आहे? तर Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam या योजनेला म्हणजे doctor A Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Yojana अशा प्रकारे या योजनेचं नाव आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की अमृत आहार या योजनेला कोणत्या शास्त्रज्ञाचं खालीलपैकी नाव देण्यात आलेलं आहे? तर Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam. किंवा तुम्हाला अशाही प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो की Bharat Ratna doctor A P J Abdi Abdul Kalam Amrit Aahar Yojana केव्हा सुरुवात करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर असेल एक डिसेंबर दोन हजार पंधराला ही योजना सुरुवात करण्यात आली. आता या योजनेचे जे लाभार्थी कोण आहेत? तर अनुसूचित क्षेत्रातील गरोदर स्त्रिया स्तनदा माताच्या चौरस आहारासाठी ही योजना सुरुवात करण्यात आली आणि तेच या ठिकाणी म्हणजे अनुसूचित क्षेत्राचे जे गरोदर स्त्रिया असतील, स्तनदा माता असतील, म्हणजे आदिवासी विभागातील किंवा पेसा क्षेत्रातील जे गरोदर स्त्रिया आहेत, स्तनदा माता आहेत, तर त्यांच्यासाठी ही योजना सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सातवा प्रश्न म्हणजेच पुढचा प्रश्न आहे, अनुसूचित क्षेत्रातील उष्मांक व प्रथिने यांच्या अभावामुळे निर्माण झालेल्या कुपोषणाच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी खालीलपैकी कोणती योजना सुरुवात करण्यात आली? आपण आत्ताच पाहिलं की अनुसूचित क्षेत्रातील आहे, पण याचा उद्देश काय अमृत आहार योजनेचा? तर उष्मांक व प्रथिने यांच्या अभावामुळे निर्माण होणाऱ्या जे काही बालकांचं कुपोषणाचं प्रमाण आहे त्या कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी किंवा या समस्येचं निराकरण करण्यासाठी खालीलपैकी कोणती योजना सुरुवात करण्यात आली? तर अमृत आहार योजना, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana ही योजना सुरुवात करण्यात आली. आता या योजनेची अंमलबजावणी जी आहे तर ती अंमलबजावणी सोळा आदिवासी जिल्हे आहेत, त्या सोळा आदिवासी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी केली जाते. आणि एकात्मिक बालविकास प्रकल्पाचे जे काही कार्यक्षेत्र आहेत तर एकूण अठरा कार्यक्षेत्रामध्ये या योजनेची सुरुवात केलेली आहे. तर पोषक घटक आहे तर आदिवासी क्षेत्रातील स्त्रियांना शेवटच्या तिमाहीमध्ये स्तनदा मातेस बाळंतपणामध्ये पहिल्या तिमाहीमध्ये एक वेळ याप्रमाणे सहा महिन्याच्या कालावधीमध्ये चौरस आहार देण्यासंदर्भाची ही योजना आहे. म्हणजेच आदिवासी भागात जे काही स्तनदा माता असतील, गरोदर माता असतील किंवा जे काही कुपोषित बालकं असतील त्यांचा त्यांना सकस आहार मिळावा यासाठी ही अमृत योजना सुरुवात करण्यात आली. एकूण सोळा आदिवासी जिल्हे आहेत आणि अठरा एकात्मिक बालविकास प्रकल्प आहेत. एक डिसेंबर दोन हजार पंधराला ही योजना सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण महत्त्वपूर्ण या लेक्चरच्या माध्यमातून जे काही दिनविशेष असतील तर ते दिनविशेष तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जातात, त्यासाठी आपण हे लेक्चर घेतलेलं आहे. महत्त्वपूर्ण जे काही योजना असतील तर त्या योजना आपण नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून कव्हर करूया, पण दिनविशेषसुद्धा महत्त्वपूर्ण होते, त्यामुळे या ठिकाणी आपण हे लेक्चर घेतलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण एक महत्त्वपूर्ण लेक्चर पाहिलेलं आहे आणि अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच हा आज लॉन्च होणार आहे. जर तुम्हाला डेमो पाहायचा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि आजच्या ऑफरमध्ये तुम्ही हा कोर्स बाय करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद. Thank you.